नमस्कार मित्रांनो, मी आहे नेवालीच्या चौकामध्ये उभा आणि माझ्या राईटकडून जो road येतो तो कटाई नाक्यावरून येतो आणि इकडे लेफ्टला Ambernath कडे जातो. पण आज सरळ मी या मार्केटच्या समोर एक road जातो जो सरळ श्री मलंगगडकडे जातो. त्या रोडवर तुम्हाला घेऊन जाणार आहे, तो परिसर दाखवणार आहे. हा इथला मार्केट एरिया आहे आणि हे रिक्षा स्टँड समोर दिसतं ना, इथून लेफ्टला वळल्यानंतर श्री मलंगगड road चालू होतो.
आता हा पूर्ण अननोन एरिया आहे. मला बघायचं होतं की इकडं किती Development झाले, कारण की ह्याच्या आधीसुद्धा नाही का ह्याच्या पुढे पलावा सिटी झालेली आहे आणि हा सुद्धा एरिया इंटरनॅशनल Airport च्या जवळ असणार आहे.
Ambernath वरून जो कटाईकडे road जातो त्याला लागूनच हे Nevali नाक्यावर हे मार्केट आहे आणि इथे सगळ्या प्रकारची दुकानं आहेत. फळांची, भाज्यांची, किराणा माल, हार्डवेअर स्टोअर, कटिंग सलून वगैरे सगळ्या प्रकारची दुकानं आहेत.
ह्याच्या आधी जो एरिया आहे ना तिथं बऱ्याच बिल्डिंग झाल्या होत्या. म्हणजे ह्याच्या आधी थोडा एरिया लागतो, एक 10 मिनटावर आहे, तिथं भरपूर बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहे. आता इकडं पुढे जाऊन बघायचं इकडे बिल्डिंग्स वगैरे झालेले आहे का नाही. एरिया तर खूप चांगला वाटतंय. चिकन सेंटर वगैरे, मार्केट वगैरे सगळे इथं.
हा सरळ रस्ता श्रीमलंगडकडे जातो. तुम्ही जर कधी गेला असेल तुम्हाला माहिती असेल. तर मधीच हे Nevali गाव लागतं श्रीमलंगडच्या रस्त्यावर. जर तुम्ही कधी आला नसेल तर Kalyan वरून बस पकडून इथं येऊ शकता.
इकडे एक इलेक्ट्रॉनिक्सचं दुकान आहे वरती. I Ekvira electronics and furniture. इकडे Development होण्याची शक्यता आहे, कारण की हा एरियासुद्धा इंटरनॅशनल Airport वरून जवळ असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, कटाई नाक्यावरून एक ओव्हर ब्रिज म्हणजे एलिव्हेट केलेला road जाणार आहे मुंबईला, त्यामुळं तुम्ही मुंबईला लवकर पोहोचू शकाल भविष्यामध्ये. आता हे मार्केट संपलं आहे. कटाई नाक्यापर्यंत भरपूर Development होणार आहे नक्की भविष्यामध्ये. ही मार्केटची गर्दी आता कमी झाली. थोडासा गाड्यांचा आवाज येईल का, कारण मी मोबाईलवर शूट करतोय. गोप्रोवर पण आवाज येतो असं नाही, मोबाईलवर जास्त आवाज खेचतो, त्याचा माईक तसा असतो ना म्हणून. चायनीज कॉर्नर, गाळे बिळे आहेत इथं.
इकडे हेच बघायचं होतं किती वस्ती झाली वगैरे. हा, इकडं थोडं चॉल सिस्टीमच दिसते इथं अजून. इकडे पण चॉल आहे, चॉल सिस्टीम आहे सध्या तरी.
एवढं मार्केट फिरलो पण मला कुठलं मोठं Hospital दिसलं नाही, कारण की हा मेन road आहे आणि मेन road ला कमी कमी एक मोठं Hospital तरी असायला पाहिजे होतं.
आणि इकडं सगळीकडे चॉल सिस्टीम आहे, चॉल सिस्टीम. अजून बिल्डिंग्स वगैरे दिसत नाही मला. बघू पुढे जाऊन दिसतंय का बिल्डिंग वगैरे.
इथून कटाई नाका खूप जवळ आहे आणि कटाई नाक्याचा जो एलिव्हेटेड road आहे मुंबईपर्यंतचा, तो झाल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासामध्ये मुंबईमध्ये पोचाल. जो पहिले वेळ लागत होता तो लागणार नाही आणि वेस्टर्न लाईनला पण खूप लवकर पोचाल. आणि कटाईवरून जो लेफ्टला घोटकडे road जातो तिकडं घोटला पण भरपूर Development व्हायला लागली आहे.
हे बघा, इथून पुढे थोडा रेसिडेन्शियल एरिया चालू होतो. पूर्ण मार्केट आता इथं संपेल आणि पुढं रेसिडेन्शियल एरिया आहे. बघू आता किती चांगला आहे तो एरिया. दुकान आता थोडं चांगलं वाटतंय, मार्केट एरियापासून गडबड गोंधळ बंद झाला. आणि इकडं चॉल सिस्टीमच आहे सगळं, अजून काय बनलेलं नाही. इथे एक मंदिर आहे, संत तुकारामांचा फोटो आहे इथे वरती मंदिरावर. आणि समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. इथे लिहिलं I love Nevali.
इथे पुढं आल्यानंतर पूर्ण गावासारखी वाईब्स आहेत. समोर बघू शकता शेती दिसते, कुठलं पीक आहे मला माहीत नाही पण पेंडा वगैरे दिसतो. आणि हा ठाणे जिल्हाच आहे आणि ठाणे जिल्ह्यात आणि रायगड जिल्ह्यामध्ये जे पारंपरिक घरं असतात त्या शैलीमध्ये इथं मला घरं दिसत होती. पूर्ण म्हणजे गावासारखंच वाटतंय, पण road चांगले आहेत. चांगली गोष्ट म्हणजे काय, इथं सिमेंटचे road वगैरे झालेले आहेत. नंतर पहिले कसे डांबराचे road असायचे आणि खूप खराब असायचे. खाली तुम्हाला काही गाई बैलं दिसतील, कदाचित वाडा आहे त्यांचा. वाडा म्हणजे गोठा का, आमच्या इथं कोकणामध्ये वाडा बोलतो आम्ही. आणि इथे आजूबाजूला थोडंसं हिरवळ आणि तुम्हाला पेंडा वगैरे शेतीसारखंच वातावरण तुम्हाला दिसेल.
ह्या मला त्या साईडला एक पहिली बिल्डिंग दिसली, तेव्हा ती बिल्डिंग समोर बिल्डिंग दिसली का? ती पहिली बिल्डिंग भेटली मला.
अशी Development सुरू होते. पण road बघा, सिमेंटचे road आहेत, road चांगले आहेत. इकडे एक मंदिर आहे, जुनं मंदिर दिसतंय. इकडून हा राईटला एक रस्ता जातो, तिकडे त्या बिल्डिंग्स वगैरे बनलेल्या आहे. पण आता मी इथे सरळ जाणार आहे. गती बढाना जीवन घटाना लिहिले. एवढी ट्रॅफिक नाही तशी, एवढी खास ट्रॅफिक नाही आहे. KDMTची बस जाते का इथून? KDMTची बस जाते. Kalyan वरून तुम्ही बसने येऊ शकता. इथं गाळे आणि इकडे ह्या साईडला बघा, पूर्ण गावसारखे एरिया आहे, पूर्ण गावसारखे एरिया आहे. समोरून सिमेंटचा ट्रक येतोय. पण इकडं पण Development होईल पुढे भविष्यामध्ये असा माझा अंदाज आहे, म्हणून मी इकडं आलो. आणि मला सवय आहे अशा एरियामध्ये जायची जिथं फार यूट्यूबर्स जात नाही आणि आपण अंडर डेव्हलप एरिया बघतो माझ्या चॅनलवर, किंवा ज्याच्यामध्ये ज्या एरियामध्ये संभावना आहे की इथं Development होईल पुढे भविष्यामध्ये, अशा एरियामध्ये. हे बघा, इकडं खाली आहे, इकडं पुढं खाली दिसतंय, बघू पुढे जाऊन. मला रस्त्यामध्ये कुठली शाळा, Hospital वगैरे काय लागलं नाही का, फक्त चॉल, इकडे चॉल, मार्केट आणि काहीतरी बिल्डिंग आहे, कोणाचं घर दिसतंय ते, पण दुसरं काय मला दिसलं नाही. इथं बंगलोज वगैरे आहेत, इथल्या स्थायिक लोकांचे असतील कदाचित. गाळ्या आहेत पण ते बंद आहेत, कदाचित संध्याकाळी वगैरे उघडत असतील, नक्की माहीत नाही.
थोडं पुढं चालत आल्यानंतर इथं एक गावठाण लागलं. इथं एक दोन छोटी मोठी दुकान होती.
ह्या गावाचं नाव मांगरूळ आहे. मांगरूळ हे गाव गेलं ना, थोडंफार दुकानं वगैरे आहेत तिथे. आता इकडे पूर्ण पेंडा वगैरे बांधून ठेवलेला आहे. आणि मांगरूळ गावातून फिरतोय मी, मांगरूळ गावाचं नाव आहे. आणि माझ्या मते पुढे जायला नको, कारण पुढं वस्ती वगैरे काय नाही, गावच असतील. सफेद कलरचं मंदिर आहे, इथे बकऱ्या चारतात, त्यांना विचारूया. आतमध्ये एकदम समोर मंदिर आहे एकदम. हे गाव नाही का Nevali गाव, हे Ambernath तहसीलमध्येच येतं का, ठाणे जिल्हा Ambernath तहसील. इथून रस्ता पार करायचा म्हणजे मोठा टास्क आहे. एक मिनिट, एक मिनिट.
आरामशीर तरी करता आलं. आता अपोजिट साईडला बघू आपण. आज गरमी खूप आहे, थंडीचे दिवस गेले. KDMTच्या बसेस, हे बघा KDMTच्या बसेस आहे त्या Kalyan वरून चालतात आणि हा Kalyan road च आहे. इकडं मार्केट बघा, मार्केट भरपूर आहे. आज गरमी खूप आहे, धूळ खूप उडते. आणि इकडं पण बिल्डिंग सिस्टम नाही, काय चॉल सिस्टम पाठीमागे दिसले पण ते काय दाखवण्यासारखं नाही आहे. हां, School भेटली, School. तेव्हा इकडं School आहे, पुंडलिक लक्ष्मण म्हात्रे School. हा School आहे इथे. चला एक School भेटली, पण मोठं Hospital वगैरे नाही दिसले. इथून ट्रॅव्हल्स वगैरे जातात वाटतं, समोर ट्रॅव्हल्स आहे, जय श्रीकृष्ण ट्रॅव्हल्स काय वाटतं. इथून बघा श्री मलंगगड समोर. मी या सह्याद्री डोंगराच्या आजूबाजूलाच माझं जीवन गेलेलं लहानपणापासून. यापासून मी कधी लांब गेलेलोच नाही आहे. बदलापूर असू दे, पनवेल असू दे, कुठे असू दे, त्या डोंगराच्या लांब मी गेलेलोच नाही आहे.
आणि मित्रांनो, तुम्हाला आता मी जसं व्हिडिओमध्ये आधी बोललो होतो, नेवालीच्या आधीचा जो एरिया आहे तो भरपूर डेव्हलप झालेला आहे, तिथं भरपूर बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहे. तो एरिया तुम्हाला दाखवतो. आता माझी जी कार आहे ती नेवालीपासून Ambernath कडे चाललेली आहे आणि मध्ये हा एरिया लागतो जिथे भरपूर बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहे. तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
इथून जवळ काय Kalyan की Ambernath स्टेशन? Kalyan स्टेशन जवळ आहे ना?
इथून Kalyan जवळ आहे.
हां, किती मिनिटं लागतात? 10-15 मिनिटं.
Nevali नाक्याचे 6 किलोमीटर आहे Kalyan, 7 किलोमीटर 8 किलोमीटर होईल Ambernath, 13 किलोमीटर आहे बदलापूर.
हां हां.
मित्रांनो, जसं मी तुम्हाला बोललो होतो व्हिडिओमध्ये आधी, नेवालीच्या आधीचा एरिया भरपूर डेव्हलप होते, तो हाच एरिया आहे आणि ह्या एरियाचं नाव पालेगाव आहे. पालेगाव एरियाची जी Development आहे भरपूर होत आहे. मला येताना भरपूर बिल्डिंग्स वगैरे दिसल्या आणि ह्या पालेगाव एरियाचा सुद्धा मी व्हिडिओ नक्की अपलोड करीन.
गोप्रो असतं ना, गाडी किती पण हली ना, कॅमेरा बिलकुल हलत
नाही हो.
बिलकुल व्हिडिओ असा येणार नाही. ह्याचा मोबाईलचा पण चांगला आहे. गोप्रो अमेरिकन कंपनी ती.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला नवीन एरिया दाखवला Nevali. तिथे भरपूर संभावना आहे की Nevali एरिया पुढे भविष्यामध्ये भरपूर डेव्हलप होईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट जरूर करा. Like, share, subscribe. Free channel आहे. मी तुमच्यासाठी असेच चांगले माहिती देणारे व्हिडिओ बनवत राहीन. तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.